नमस्कार, मी विमल रोडगे. आपण आज चार डिसेंबरपासून जो संप पुकारलेला आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला सगळ्या जणी वज्रमूठ धरून गेलेल्या आहेत. तरी त्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणावं तेवढं काही असा मुद्दा आपला गाजलेला नाही आहे आणि ठोस असा निर्णय काही झाला नाही. तरी माझे सर्व अंगणवाडी ताई, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी ताई यांना आव्हान करते की आपण आपल्या संपाच्या जो निर्णय होईपर्यंत आहे तो ठाम राहिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपला जो मुद्दा पाहिजे आहे की मानधन नको वेतन पाहिजे आणि पेन्शनचा हा मुद्दा आहे. मिनी अंगणवाडीचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीमध्ये झालं पाहिजे. हे तीन मुद्दे जोपर्यंत आपल्याला की मानधन नको वेतनचा विषय तर हा लांबच आहे, पण तोपर्यंत सव्वीस हजार रुपये मानधन हे अंगणवाडी कार्यकर्तीला आणि अठरा हजार रुपये मानधन हे मदतनीसला मिळालंच पाहिजे. त्यामुळे आपण तर नागपूरला गेलोच होतो, आता त्यानंतर आपल्याला मुंबईला जायचं आहे तीन जानेवारीला. त्याचबरोबर सगळ्या अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी ताई यांनी सर्वांनी मुंबईला यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला आपल्या पदरामध्ये काही पाडून घ्यायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकजूट राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकजूट जर राहिलं तर शासन आपल्याला कुठेतरी काही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी तरी आपलं म्हणजे मुद्दा मार्गी लागेल. त्याचबरोबर आपण सर्वांनी संघटित झालं तर आपलं जे चाळीस वर्ष झालं आपण जो लढा देतोय त्या लढ्यामध्ये आपण इतकं महत्त्वाचं काम करतोय. ज्या सहा सेवा आहेत त्या आपण चांगल्या उत्कृष्टपणे ग्रामीण भागामध्ये बजावत आहोत आणि या याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. आपल्यामुळे आपण चाळीस वर्षामध्ये माता मृत्यू दर आणि कुपोषणाचं प्रमाण इतकं कमी केलेलं आहे, बालमृत्यू सुद्धा झिरोवर आणलेला आहे. त्याचबरोबर शासन इतकं काम तळागाळातून काम करत असताना सुद्धा अंगणवाडी ताईकडे लक्ष देत नाहीयेत. एवढ्या हिवाच्या कडकड्या थंडीमध्ये आपण नागपूरमध्ये बसलो होतो तरी सुद्धा आपल्याला म्हणावं तसं काही प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी ज्या नागपूरला आल्या नव्हत्या अशांनी सुद्धा आता आपण सर्वांनी मिळून मुंबईला जायचं आहे आणि जो काही आपला मानधन नको वेतन पाहिजे आणि वेतनाचा मुद्दा जर लांब असेल तर त्यांनी आपल्याला सव्वीस हजार रुपये मानधन कार्यकर्तीला आणि अठरा हजार रुपये मानधन हे मदतनीसला द्यायलाच पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यांनी जर आता हे हिवाळी अधिवेशन संपलं की आपल्याला ऑफिसकडून की दबाव येईल की अंगणवाड्या उघडा हे करा, पण आपण आपल्या संपाच्या ह्याच्यावर जोपर्यंत कृती समितीकडून आपल्याला निरोप येत नाही तोपर्यंत अंगणवाडी ताई, कार्यकर्ती, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी ताईनं आपल्या संपावर कायम राहिलं पाहिजे. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.